राशीनुसार कोण आहे तुमचे इष्टदेव? कधी विचार केला आहे का की कोणत्या देवी देवतांची कृपा तुमच्या जीवनावर विशेष रूपाने असते? कोणत्या देवतेची पूजा केल्याने तुमच्या आयुष्यात अडथळे दूर होऊन सुखसमृद्धी आणि यशाची दारे उघडतील? हिंदू धर्मात 33 कोटी देवी देवता आहेत, पण तुमच्यासाठी योग्य इष्टदेव कोण आहे हा प्रश्न अनेकांना सतावतो. प्राचीन ग्रंथ आणि ज्योतिषशास्त्रानुसार आपल्या राशी आणि ग्रहांच्या प्रभावानुसार प्रत्येक व्यक्तीसाठी एक विशिष्ट देव असतो, ज्यांची उपासना केल्यास जीवन अधिक आनंददायक व शुभ फलदायी बनते. आजच्या या प्रवासात तुमच्या राशीनुसार तुमचे इष्टदेव कोण आहेत आणि त्यांच्या कृपेसाठी कशी पूजा करावी? अग्निपुराणात देखील म्हटले आहे की आपल्या राशीनुसार देवी देवतांची पूजा केल्याने लवकरच शुभफळ प्राप्त होते. म्हणूनच आजचा हा व्हिडिओ मी तुमच्यासाठी घेऊन आले आहे, त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. तुमच्या राशीनुसार तुमचे इष्टदेव देवता कोण आहेत? सनातन धर्माशी संबंध असलेली प्रत्येक व्यक्ती आपल्या इच्छेनुसार आणि भक्तीनुसार कोणत्याही देवाची किंवा देवीची पूजा करू शकते. असे असूनही इष्टदेवाच्या पूजेला विशेष महत्त्व आहे. पण असे अनेक लोक आहेत ज्यांना आपला इष्टदेव माहीत नाही. तर या व्हिडिओमध्ये आम्ही तुम्हाला राशीनुसार तुमचा इष्टदेव कोण आहे हे सांगणार आहोत. धार्मिक मान्यतेनुसार इष्टदेवाची पूजा केल्याने व्यक्तीला चांगले आणि शुभफल प्राप्त होते. कुंडलीच्या पाचव्या घरातून इष्टदेव ओळखला जातो. तुमच्या राशीनुसार तुमचा इष्टदेव कोण आहे हे जाणून घेऊया. राशीच्या चिन्हानुसार तुमची आवडती देवता जाणून घ्या. मेष आणि वृश्चिक राशी. जर तुमचा पंचम स्थानात मेष रास 1 नंबर आहे तर मंगळ हा मेष 1 आणि वृश्चिक 8 राशीचा शासक ग्रह आहे. म्हणून या दोन राशींचे प्रमुख देवता हनुमानजी आणि रामजी आहेत. वृषभ आणि तूळ रास. वृषभ आणि तूळ राशीचा स्वामी शुक्र ग्रह आहे आणि म्हणून त्यांची आवडती देवी मा दुर्गा आहे. त्यांनी तिची पूजा करावी. मिथुन आणि कन्या रास. मिथुन आणि कन्या यांचा शासक ग्रह बुध आहे आणि त्यामुळे त्यांचे आवडते देव गणेश आणि विष्णू आहेत आणि त्यांची पूजा करावी.
कर्क. कर्क राशीचा शासक ग्रह चंद्र आहे आणि या लोकांचे प्रमुख देवता भगवान शिवशंकर आहेत. त्यांची पूजा केल्याने विशेष फळ मिळते. सिंह रास. सिंह राशीच्या लोकांचा शासक ग्रह सूर्य आहे आणि त्यांचा प्रमुख देवता हनुमानजी आणि माता गायत्री आहेत. धनु आणि मीन रास. धनु आणि मीन राशींच्या लोकांचा शासक ग्रह बृहस्पती आहे आणि त्यांचा प्रिय देवता विष्णूजी आणि लक्ष्मीजी आहेत. मकर आणि कुंभ राशी. मकर आणि कुंभ राशींचा स्वामी शनी आहे, म्हणून त्यांचे आवडते देवता हनुमानजी आणि शिवजी आहेत. त्यांची उपासना केल्याने विशेष फळ मिळते. कुंडलीच्या पाचव्या घरातून प्रमुख देवता ओळखली जाते. ज्योतिषशास्त्रानुसार तुमची जन्मतारीख, तुमच्या नावाच्या पहिल्या अक्षराची राशी किंवा तुमच्या जन्मपत्रिकेतील राशीचक्र चिन्हाच्या आधारे प्रमुख देवता ओळखता येते. अरुण संहितेनुसार, ज्याला लाल किताब असे म्हटले जाते, इष्टदेवता व्यक्तीने मागील जन्मात केलेल्या कर्माच्या आधारे निर्धारित केली जाते आणि त्यासाठी कुंडली पाहिली जाते. कुंडलीतील पाचवे घर हे अनुकूल घर मानले जाते. या घरामध्ये असलेल्या राशीच्या ग्रहांच्या देवतेला आपले इष्टदेव म्हणतात. अधिष्ठाता देवतेच्या पूजनाचा फायदा असा होतो की कुंडलीत कितीही ग्रहदोष असले तरी सपोर्ट देणारी देवता प्रसन्न असेल तर या सर्व दोषांचा माणसाला फारसा त्रास होत नाही. जन्म महिन्यानुसार इष्टदेव. जर तुम्हाला तुमची राशी माहीत नसेल तर तुम्हाला तुमचा इष्टदेव कोणता आहे हे जाणून घेण्यासाठी तुम्ही तुमच्या जन्म महिन्यानुसार सुद्धा आपण इष्टदेव शोधू शकता. जानेवारी नोव्हेंबरमध्ये जन्मलेली लोकांचा भगवान शिव किंवा गणपती इष्टदेव असतील. फेब्रुवारी भगवान शिव, मार्च ते डिसेंबर भगवान विष्णू, एप्रिल सप्टेंबर श्री गणपती आणि मे आणि जून माता भगवती, जुलै भगवान विष्णू आणि गणपती. तसेच आता आपण जन्मवारानुसार तुमचे इष्टदेव कोणते आहेत ते जाणून घेऊयात. ज्यांना जन्मवार माहीत आहे पण वेळ माहीत नाही त्यांच्यासाठी इष्टदेव याप्रमाणे असतील. रविवार भगवान विष्णू, सोमवारी जन्मलेल्या लोकांना भगवान शिव, मंगळवार भगवान हनुमान, बुधवार भगवान गणपती, गुरुवार भगवान शिवशंकर, शुक्रवार माता लक्ष्मी, शनिवार भगवान भैरव, जन्मकुंडलीनुसार इष्टदेव. ज्यांना जन्मवेळ माहीत आहे त्यांच्यासाठी जन्मकुंडलीतील पंचम स्थान पूर्वजन्मातील संचित कर्म, ज्ञानधर्म आणि इष्टदेवता दर्शवते. अरुण संहितेनुसार माणसाच्या पूर्वजन्मातील कर्मानुसार ग्रह आणि देवता त्याला शुभ अशुभ देतात. तुमच्या इष्टदेवतेची योग्य आराधना केल्याने जीवनात सुख, यश आणि समृद्धी येते. मित्रांनो, आपल्या राशीनुसार आणि श्रद्धेनुसार योग्य इष्टदेवाची आराधना केल्याने जीवनात सकारात्मक ऊर्जा, सुख आणि समृद्धी प्राप्त होते. प्रत्येक ग्रह आणि देवतेचे आपले महत्त्व असते आणि त्यांची कृपा मिळवण्यासाठी योग्य श्रद्धा आणि भक्ती आवश्यक असते. आपल्या इष्टदेवाची नित्यपूजा, मंत्र जप आणि सेवा केल्यास जीवनातील अडथळे दूर होतात आणि आत्मविश्वास, मानसिक शांती आणि आध्यात्मिक उन्नती प्राप्त होते. आपण आपल्या श्रद्धेने आणि प्रेमाने देवाची उपासना केली तर नक्कीच त्याला आशीर्वाद आपल्या जीवनावर राहील अशी आशा आहे. तुम्हाला तुमच्या इष्टदेवाची माहिती माझ्या व्हिडिओमध्ये मिळाली असेल तर तुम्ही आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.